मी भूषण जामवंत राठोड जो पत्र लिहिला होता आमदार साहेबांना, तो गमतीसाठी लिहिला होता, तरी पण गमतीसाठी नाही, सगळंच लिहिलं होतं आणि तो चुकीच्या माध्यमातून सगळीकडे व्हायरल झाला.
मी नाही लिहिलं.
मी सम क्षमा यासाठी क्षमा मागतो आमदार साहेबांना, आमच्या वडीलसारखे आहे ते आणि आणि काम
हळू
आमचं संपूर्ण काम करतात,
आम आमच्या संपूर्ण काम करतात आणि आमचा काही चुकीच्या माध्यम म्हणजे त्यांना मन दुखवायचं नव्हतं.
यासाठी आम्हाला क्षमा असावी.
हां, यासाठी आम्हाला क्षमा असावी.
आम्ही समस्त आमच्या आमदार साहेबांना, लाडक्या साहेबांना आम्ही सा माफी मागतो.
हां.
हात जोडून त्यांना विनम्र निम- निवेदन आहे आमचा की आम्हाला क्षमा करावे. आणि हा व्हायरल व्हिडिओ जो काही कोणत्याही माध्यमातून
आणि साहेबाकडे पाठवण्याचा आमचा काही उद्देश नव्हता आणि या भूषणला काही त्याबद्दल माहिती नव्हता.
चालला अ, गेला असेल.
आम्ही मित्रामित्रांनी त्यांच्या त्याची मजा घेण्या करण्यासाठी मजा करण्यासाठी थट्टा करण्यासाठी त्याला हा पत्र लिहिला होता.